Praise the Lord. प्रभू श्री ख्रिस्ता नावात सलाम. आणि देवाने एक वचन दिलेलं आहे, ते मला तुम्हाला सांगायचं आहे. अनुवाद याचं पुस्तक विसावा अध्याय आणि त्यातील पहिलं वचन, तू आपल्या शत्रूंशी युद्ध करावयास जाशील तेव्हा घोडे, रथ व तुझ्याहून अधिक सैन्य ही तुझ्या दृष्टीस पडल्यास त्यास भिवू नको. तुझा देव परमेश्वर याने तुला मिसर देशातून आणले, तो तुझ्याबरोबर आहे. वाचलेले वचन परमेश्वर तुमच्यासाठी आशीर्वादाचं करो. आणि ह्या महिन्याच्या सुरुवातीलाच देवाने मला एक सांत्वनपर, एक मोटिवेशनल पर एक वचन दिलं होतं. यशया पस्तीस एक तुम्हाला माहीत असेल. आणि जवळपास पंधरा दिवसांनी मिड मंथमध्ये देवाने पुन्हा एक वचन दिलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने आहे जे या महिन्यासाठी वचन होतं. हालेलुया. आणि महिन्याचं वचन होतं की अरण्य व वृक्ष भूमी उल्हासतील, हर्ष करतील, ते कमळाप्रमाणे फुलतील. आणि त्याच अर्थाने, त्याच मोटिवेशनल संबंधाने, त्याच सांत्वन संबंधाने देवाने हे वचन दिलेलं आहे. अनुवाद विसावा अध्याय आणि पहिलं वचन. तेव्हा एक आपल्याला घटना पाहायला मिळते. परमेश्वर आपल्या लोकांना सांगत आहे की तू जेव्हा युद्ध करायला जाशील, तू जेव्हा शत्रूशी लढायला जाशील, तेव्हा घोडे, रथ, सैन्य, मोठे सैन्य, मोठा फौजफाटा तुझ्या विरोधात उभा असलेला तुला दिसेल, पण ते पाहून तू भिवू नको. हालेलुया. कारण की जो परमेश्वर ज्याने मिसर देशातून तुम्हाला बाहेर काढले, ज्याने तुम्हाला चारशे तीस वर्षाच्या गुलामगिरीतून बाहेर काढले, ज्याने तुम्हाला सर्व बंधनातून, सर्व पापातून, सर्व शापातून त्यांनी तुम्हाला बाहेर काढले, तो परमेश्वर, तो जिवंत परमेश्वर, तो सोडवणारा परमेश्वर, तो तारण देणारा परमेश्वर तुमच्या सोबत आहे. हालेलुया. आपण कुणाकडे पाहत आहोत? मला जे काही देवाने प्रेरणा दिलेली आहे की शत्रूकडे पाहू नका, परिस्थितीकडे पाहू नका, आजूबाजूला घडणाऱ्या ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत, जे तुमच्या विरोधातील आहेत, जे विरोधक आहेत, त्यांच्याकडे पाहू नका. हालेलुया. जर तुम्ही त्या परिस्थितीकडे पाहिले, तुम्ही त्या शत्रूकडे पाहिले, कदाचित तुम्ही निराश व्हाल, कदाचित तुम्ही हताश व्हाल, कदाचित तुम्ही लढण्याचं धैर्य तुम्ही गमावून बसाल. पण देवाचं वचन काय आलेलं आहे, त्यांच्याकडे पाहू नका किंवा त्यांच्याकडे पाहून भिवू नका. हालेलुया. जेव्हा दावीद गल्ल्याथाशी सामना करायला गेला तेव्हा तो गल्ल्याथाला पाहून भ्याला नाही. जसं त्याचे भाऊ लोक किंवा इतर सैन्य होतं ते भ्यालं होतं. हालेलुया. ते वचन आपल्याला पाहायला मिळेल.
पहिले शमुवेल सतरावा अध्याय आणि अकरा वचन. तेव्हा गल्ल्याथाचे शब्द ऐकून सर्व इस्राएल लोकांचे सैनिकांचे धैर्य खचले. त्या गल्ल्याथाला पाहून, त्याचे शब्द ऐकून. आणि आज अनेकांची परिस्थिती तशीच होते. जेव्हा ते लढाईला जातात, आपलं जीवन हे एक संघर्ष आहे, आपलं जीवन हे एक युद्ध आहे. प्रतिदिवशी आपल्याला युद्ध करावं लागतं. हालेलुया. असं नाही की युद्ध करणं म्हणजे फक्त सैनिक लोक किंवा पोलीस लोकच, मिलिटरी मिलिटरी लोकच युद्ध करत असतात, असं नाही. प्रत्येक मनुष्याला ह्या जीवनात जगत असताना युद्ध करावं लागतं. आणि ते युद्ध कसलं आहे? इब्री बारावा अध्याय आणि चौदा वचनात आपण पाहतो की ते पापासोबतचं युद्ध आहे. हालेलुया. इफिस सहावा अध्याय दहा ते चौदा वचनामध्ये आपण पाहतो की आपले झगडणे हे रक्त मांसासोबत नाही तर आकाशातील दुरात्म्यासोबत आहे. हालेलुया. आणि त्या दुरात्म्यासोबत, त्या पापासोबत झगडत असताना आपण जर देवाची संपूर्ण शस्त्र सामग्री धारण केली, आपण जर परमेश्वरावर विश्वास ठेवला, परमेश्वर आपल्या बाजूने आहे, परमेश्वर आपल्या सोबत आहे, परमेश्वर आपल्या लढाई लढणार आहे, ही जर देवाची वचनं घेतली तर नक्कीच तुम्ही त्या परिस्थितीला पाहून, त्या शत्रूला पाहून, त्या सैतानाच्या दुरात्म्याला पाहून तुम्ही घाबरणार नाही. हालेलुया. नुकतंच एक होर्डिंगची दुर्घटना मुंबईमध्ये घाटकोपर परिसरात घडली आणि खूप वाईट वाटलं की क्षणार्धात एक मोठं होर्डिंग पडलं आणि त्याच्या खाली जवळपास वीस पंच वीस बावीस जण मेले आणि अजूनही खूप जण जखमी आहेत. माहीत नाही प्रियांनो, कधी काळाचा घाला येईल माहीत नाही, कधी सैतान अटॅक करेल माहीत नाही. आणि आपण पाहतो की कधी कधी मोठमोठ्या अपघातातून, मोठमोठ्या संकटातून देखील काही जण बचावलेले आहेत आणि त्या दुर्घटने देखील दुर्घटनेतून देखील काही जण बचावलेले आहेत आणि त्यांनी ते आपली जी काही कहाणी आहे ती सांगितलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता. प्रियांनो, मला तुम्हाला काय सांगायचं आहे, मोठं सैन्य, मोठं शत्रू, मोठी प्रतिकूल परिस्थिती पाहून घाबरू नका. कदाचित तुम्ही ते परिस्थिती पाहाल, कदाचित ते तुम्ही शत्रू पाहाल आणि कदाचित घाबरून जाल आणि तुमचं धैर्य खचून जाईल, तुम्ही लढणंच विसरून जाल. हालेलुया. आणि जेव्हा तुम्ही मनातून भ्याल, मनातून खचाल, तेव्हा कदाचित तुम्ही ती लढाई लढण्याआधीच हरलेला असाल. त्यामुळे देवाचं वचन आलेलं आहे, अनुवाद विसावा अध्याय पहिलं वचन. तू जेव्हा लढायला जाशील, आपण जेव्हा उठतो, आपण जेव्हा घराच्या बाहेर पडतो तेव्हा आपण लढायला जातो. हालेलुया. कधी वाटेत काय होईल, कधी प्रवासात काय होईल, कधी कामाच्या ठिकाणी काय होईल सांगता येत नाही. कधी आपली नोकरी जाईल, कधी आपलं प्रवासामध्ये आपलं ऍक्सिडेंट होईल, कधी काय होईल सांगता येत नाही.
आजकालची परिस्थिती खूप वाईट आहे. क्षणार्धात ते होर्डिंग्स पडलं आणि अनेक जण त्या ढिगाऱ्याखाली सापडले. आणि प्रियांनो, जेव्हा अशा घटना आजूबाजूला घडतात तेव्हा देवाचं वचन आपल्याला मार्गदर्शन करतं, तेव्हा देवाचं वचन आपल्याला प्रेरणा देतं, तेव्हा देवाचं वचन आपल्याला सांत्वन देतं, तेव्हा देवाचं वचन आपल्याला उत्तेजित करतं. हालेलुया. आणि इथं हे वचन देखील उत्तेजित करतं. ठीक आहे, आजूबाजूची परिस्थिती निगेटिव्ह आहे, नकारार्थी आहे, वाईट आहे, वातावरण देखील कधी चेंज होईल सांगता येत नाही. भर उन्हाळ्यात पाऊस पडत आहे. हालेलुया. गेले चार पाच दिवस कंटिन्यू पाऊस पडत आहे, वादळी पाऊस. आणि माहीत नाही हा उन्हाळा आहे, पावसाळा आहे का हिवाळा आहे, माहीत नाही. मध्येच ऊन येतं, मध्येच पाऊस पडतो, मध्येच थंडी वाजते. हालेलुया. आणि त्यामुळं अनेक जण आजारी पडत आहेत. आणि प्रियांनो, मला तुम्हाला सांगू द्या, अनेक शेतकऱ्यांचं शेतीमालाचं नुकसान होत आहे. हालेलुया. पण मला तुम्हाला सांगू द्या, ही आजूबाजूची परिस्थिती पाहून, हे शत्रू पाहून, हे सैतानाचे अटॅक पाहून घाबरू नको. देवाचं वचन आहे, याकोब चौथा अध्याय आणि सात वचन, तू सैतानाला आडवे जा म्हणजे तो तुझ्यापासून पळेल. हालेलुया. आपल्याला सैतानाला, शत्रूला किंवा परिस्थितीला किंवा निगेटिव्ह गोष्टींना किंवा विरोधकांना पाहून हताश व्हायचं नाही, भ्यायचं नाही, आपले धैर्य सोडायचे नाही, तर आपल्याला परमेश्वराकडे पाहायचं. एक वचन वाचूया, मत्तय याचं पुस्तक चौदावा अध्याय आणि तिसावं वचन. मला तुम्हाला देवाने जे काही प्रेरणा दिलेलं आहे वचनातून ते मी तुम्हाला सांगत आहे. मत्तय चौदा अध्याय आणि तिसावं वचन आपण वाचूया. मत्तय चौदा तीस. आणि ह्यामध्ये एक प्रसंग आहे आणि ह्या पॅराग्राफचं हेडिंग आहे येशू समुद्रावरून चालतो. आणि ते एक घटना घडलेली आहे जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त शिष्यासोबत होता, तो शिष्यांना म्हणतो की तुम्ही जाऊन पुढे जावा, समुद्राच्या पार जावा आणि मी तुमच्याकडे येईन. आणि जेव्हा ते शिष्य त्या नावेत बसून ते समुद्रातून पार जाऊ लागले तेव्हा मत्तय चौदावा अध्याय आणि तिसाव्या वचनामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की रात्रीचा समय होता आणि प्रभू येशू ख्रिस्त हा समुद्रावरून चालत होता. आणि जेव्हा पेत्राने ते पाहिलं तेव्हा तो भ्याला, प्रथम भ्याला, पण नंतर जेव्हा प्रभू येशूशी त्यांनी बोलणं केलं की प्रभूजी तुम्ही आहात का, मग तुम्ही मला यावयास आज्ञा द्या. मग तो या पाण्यावरून चालू लागला पेत्र. हा, प्रभू येशू ख्रिस्ताचं अनुकरण करून, त्याचं वचन ऐकून, त्याची आज्ञा ऐकून तो देखील पाण्यावर चालू लागला. पण आपण जे वचन वाचायचं आहे मत्तय चौदावा अध्याय आणि तिसावं वचन, परंतु परंतु वारा पाहून तो भ्याला. हालेलुया. काय झालं?
प्रभू येशू ख्रिस्त पाण्यावर चालत होता, ते पाहून पेत्र म्हणाला की प्रभूजी आपण असाल तर तुम्ही मला आज्ञा द्या की मीही पाण्यावर चालत येऊन तुमच्याकडे येईल. आणि प्रभू येशूंनी आज्ञा दिली आणि त्या आज्ञेप्रमाणे पेत्र पाण्यावर चालू लागला. परंतु तो वारा पाहून, ते वादळ पाहून तो भ्याला. हालेलुया. आणि हेच विश्वासाच्या लोकांचं किंवा जगातल्याही लोकांचं आज खचण्याचं कारण हेच आहे. बीपीचे अटॅक येण्याचं, बीपीचे प्रॉब्लेम वाढण्याचं, वेगवेगळे आजार येण्याचं कारण हेच आहे की आपण मनानेच खचून जातो. हालेलुया. अंतःकरणापासूनच आपण भीतो, खचतो, निराश होतो आणि तिथंच सैतान आपल्याला ते अटॅक करतो. इथं काय झालेलं आहे, मग वारा पाहून तो भ्याला आणि बुडू लागला. जोपर्यंत तो प्रभू येशू ख्रिस्ताकडे पाहत होता, जोपर्यंत तो परमेश्वराकडे पाहत होता, जोपर्यंत तो जिवंत देवाकडे पाहत होता, जोपर्यंत तो वचनाकडे पाहत होता, तोपर्यंत तो पाण्यावर चालत होता. पण जेव्हा त्याची नजर तिथनं हटली आणि तो परिस्थितीकडे पाहू लागला, तो वाऱ्याकडे पाहू लागला, तो वादळाकडे पाहू लागला, तेव्हा तो भ्याला आणि तो बुडू लागला. हालेलुया. जर तो प्रभू येशू ख्रिस्ताकडेच पाहत राहिला असता तर तो चालत चालत प्रभू येशू ख्रिस्ताजवळ पोहोचला असता. पण काय झालं, नजर हटली, दुर्घटना घडली. आणि मला तुम्हाला देवाच्या वचनातून हेच सांगायचं आहे की शत्रूकडे पाहू नका, वादळाकडे पाहू नका, समस्येकडे पाहू नका, त्या गल्लाथाकडे पाहू नका. एक वचन वाचूया, पहिले शमूएल सतरावा अध्याय आणि त्यातील चाळीसावं वचन. पहिले शमूएल, एक शमूएल, शमूएलाचे पहिले पुस्तक, लेवीय गणना, त्यानंतरचं आहे ते पहिले शमूएल सतरावा अध्याय आणि त्यातील काही वचनं मी तुमच्यासाठी वाचतो. सतरावा अध्याय आणि बत्तीसावं वचन. मग दावीद शौलास म्हणाला, या पलिष्ठांमुळे कोणाही माणसाचे मन खचू नये, आपला दास जाऊन याच्याशी लढेल. मग शौल त्याला म्हणतो की तू समर्थ नाहीस, तू लहान आहेस. मग पुढच्या वचनात दावीद म्हणतो, चौतीसाव्या वचनात दावीद शौलास म्हणाला, आपला दास आपल्या बापाची शेरडे मेंढरे राखीत असता एक सिंह अस्वलासह येऊन कळपातील एक कोकरू घेऊन गेला, तेव्हा मी त्याच्या पाठीस लागून त्याला धरिले आणि कोकरास त्याच्या जबड्यातून सोडवले. हालेलुया. मग मी त्याला ठार मार मारले. हाले. आणि म्हणतो म्हणतो हा असू असून ती पलेष्टी ह्या दोघांपैकी असो. हालेलुया. आणि इथं आपल्याला पाहतो की जेव्हा गल्ल्याथाशी सामना करायची वेळ येते दावीद, तेव्हा दावीद तो गल्ल्याथाकडे पाहत नाहीये. दावीद त्या गल्ल्याथाच्या भरधाव काय भारदस्त शरीरयष्टीकडे पाहत नाहीये, कारण की दावीदाच्या दुप्पट तिप्पट आकाराचा गल्ल्याथ होता, तो कसलेला योद्धा होता. आणि दावीद सुकुमार होता, तो पंधरा सोळा वर्षाचा होता. त्याच्याकडे साधी तलवार देखील नव्हती, त्याला ती तलवार धरता सुद्धा येत नव्हती. पण तो त्या गल्ल्याथाकडे पाहत नव्हता. त्या गल्ल्याथाच्या जे काही अंगावर ते जे चिलखत होते, ते जे शस्त्र होते, तलवार होती, जे काही आधुनिक शस्त्रसामुग्री त्या काळची त्याकडे होती, त्याच्याकडे तो पाहत नव्हता. तर तो कुणाकडे पाहत होता? परमेश्वराकडे. तो परमेश्वराकडे पाहत होता, ज्या परमेश्वराने त्याला सिंहास व अस्वलास मारण्याची शक्ती दिली होती, ज्या परमेश्वराने त्याला सिंहाच्या व अस्वलाच्या तावडीतून सोडवले होते, त्या परमेश्वराकडे तो पाहत होता. हालेलुया. आणि त्यामुळेच तो पुढे वचन वाचा तुम्ही, तो गल्ल्याथाचा वध केला. एक गोफन गुंडा आणि दगडी गोट्याच्या सहाय्याने तो फिरवला, तो मारला आणि तो गल्ल्याथाच्या बरोबर कपाळाच्या मध्यभागी बसला आणि गल्ल्याथाचा वध केला आणि त्याचीच तलवार घेऊन त्याला वध केला. प्रियांनो, मला तुम्हाला काय सांगायचं? हालेलुया. परिस्थिती जरी निगेटिव्ह असली, नकारात्मक असली, तरी तुम्ही परिस्थितीकडे पाहू नका. तुमच्या आजूबाजूला विरोधक जरी खूप असले, तुम्ही त्यांच्याकडे पाहू नका. हालेलुया. तुम्ही त्या गल्ल्याथाकडे पाहू नका, ती गल्ल्याथाची शरीरयष्टी पाहू नका, त्या गल्ल्याथांनी कुठल्या शस्त्र सामुग्री धारण केलेली आहे त्याच्याकडे पाहू नका, तर परमेश्वराकडे पहा, ज्या परमेश्वराने तुमच्या जीवनात काम केलेलं आहे, ह्याच्या आधी केलेलं आहे. तुम्हाला मोठ्या आजारातून त्यांनी वाचवलेलं आहे, मोठ्या संकटातून वाचवलेलं आहे. पहिल्या दुसरीकडे पहिला अध्याय दहाव्या वचनात आपण पाहतो की त्यांनी आम्हाला काल सोडवले, आज सोडवित आहे आणि उद्याही सोडवणार आहे. त्या परमेश्वराकडे तुम्ही पहा, त्या परमेश्वराकडे लक्ष लावा, त्याच्या वचनाकडे लक्ष लावा, त्याच्याकडे दृष्टी लावा. आपण काय करतो, थोडे जरी आजारपण आलं, थोडं जरी संकट आलं, थोडं जरी समस्या आल्या तरी आपण देवाला दोष देतो, मोकळं होतो. पण योबाचं उदाहरण घ्या. योब पहिला अध्याय एकवीस वचन.
किती मोठं संकट आलं तरी तो म्हणतो मी नग्न आलो आणि नग्नच परमेश्वराच्या कडे परत जाणार. परमेश्वराने दिले, परमेश्वराने घेतले, धन्य परमेश्वराचे नाव. ही पृथ्वी गोल आहे आणि आपण किती फिरलो ना, किती फिरलो ना, जिथून सुरुवात केली तिथंच येणार आहे. हालेलुया. आणि ईयोब तेच म्हणत आहे, जसा मी नग्न जन्माला आलो तसाच मी नग्न परमेश्वराकडे जाणार आहे. म्हणजे एक राऊंड पूर्ण होणार आहे. आणि परमेश्वराने दिलं आणि परमेश्वराने नेलं, धन्य परमेश्वराचे. आणि ही पृथ्वी गोल आहे प्रियांनो. हालेलुया. जसं आपण म्हणतात लहान लहानपणी जसं आपण नग्न जन्माला येतो, हालेलुया, आणि तसं म्हातारपणी मरताना देखील म्हणतात की म्हातारपण हे बाल दुसरे बालपणच आहे. हालेलुया. आणि जसं लहान मुलं हट्ट करतात तसं वयस्कर व्यक्ती देखील जास्त हट्टी स्वभावाचे होतात आणि त्यामुळे ती अर्थाची ती म्हण आहे. आणि ठीक आहे, तर मला तुम्हाला ते सांगायचं नाही, तर मला तुम्हाला काय सांगायचं आहे की परिस्थितीकडे पाहू नका, शत्रूकडे पाहू नका, विरोधकांकडे पाहू नका, तुमच्यावर निंदा करणारे, तुमचा छळ करणारे यांच्याकडे पाहत बसू नका, तर परमेश्वराकडे पहा. हालेलुया. हन्नाने काय केलं? पहिले शमूएल पहिला अध्याय दहा ते वचनापासून पुढे पहा. ती सवत त्याला चिडवत होती, अजून बरेचसे लोक तिला त्रास देत असतील, पण तिने काय केलं? ती परमेश्वराच्या मंदिरात गेली आणि परमेश्वरापुढे तिने आपले मनोगत व्यक्त केले. हालेलुया. आणि परमेश्वराकडून, देवाच्या सेवकाकडून तिला एक सांत्वनदायी वचन प्राप्त झालं की मुली, तू सुखाने जा, जे मागणे तू परमेश्वराकडे केले आहे ते तो ते मागणे तुला देव. आणि त्या वचनाप्रमाणे ती जेव्हा गेली तेव्हा तिचा चेहरा उदास राहिला नाही आणि ती गर्भवती झाली. ती अनेक वर्षापासून वांझ होती आणि परिस्थिती प्रतिकूल असताना देखील. मरियेचं उदाहरण आपल्याला माहीत आहे, अलिशिबाचं उदाहरण माहीत आहे. जो पहिल्या अध्यायामध्ये, मत्तय पहिल्या अध्यायामध्ये त्याचे वचन आहे. जेव्हा ते परिस्थिती प्रतिकूल होती, काहीच संभव नव्हतं, ते देखील देवाचे वचन प्राप्त झाले मरियेला की तू कुमारी आहे पण तुला तुझ्या पोटी पुत्र प्रसवेल, आणि ते पवित्र आत्म्यापासून घडून येईल. आपल्याला काय करणं गरजेचं आहे? आपल्याला देवाच्या वचनावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे, पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने अभिषेकाने भरणं गरजेचं आहे, देवाच्या संदेष्टांवर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. दुसरे इतिहास विसावा अध्याय विसावा वचन, तू आपल्या संदेष्टावर विश्वास ठेव म्हणजे तू खंबीर होशील, तू यशस्वी होशील.
आणि तीन गोष्टीवर जर तुम्ही विश्वास ठेवला, हालेलुया, परमेश्वरावर, देवाच्या वचनावर आणि पवित्र आत्म्यावर, पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने तुम्ही भरले तर कितीही शत्रू येऊ द्या, कितीही विरोधाची परिस्थिती असू द्या, तुम्ही विजयी होणार. हालेलुया. काही वचनं मी सांगतो आणि आपण थांबूया. लूक पहिला अध्याय चौतीसावं वचन, मरियाला जेव्हा देवदूताने संदेश दिला तेव्हा ती म्हणाली, हे कसे घडून येईल? हालेलुया. मला पुरुष ठाऊक नाही आणि मला पुरुष ठाऊक नसताना, मी कुमारी असताना, माझा कुणाशी संबंध नस नसताना मी कशी माता होईल? हालेलुया. कारण की ती परिस्थितीकडे पाहत होती, पण देवाचं वचन प्राप्त झालं की पवित्र आत्म्याचं सामर्थ्य तुझ्यावर येईल आणि तुला पुत्र संतान होईल. आणि तसं घडलं. लूक पहिला अध्याय आणि अठराव्या वचनात आपण पाहतो, जखऱ्या आणि अलीशिबा हे वयातीत असताना देवदूताचा संदेश त्याला प्राप्त झाला की तुला पुत्र संतान होईल. आणि जखऱ्या म्हणाला, हे कशावरनं समजू, मी म्हातारा आहे आणि माझी पत्नी देखील वयातीत आहे. कारण की ते परिस्थितीकडे पाहत होते. पण देवाच्या वचनाप्रमाणे त्यांना योहान, बाप्तिस्मा करणारा योहान याचा जन्म त्यांच्या पोटी झाला. निर्गम चौदावा अध्याय आणि दहाव्या वचनात फारोचं व ते मोठं सैन्य पाहून इस्रायल लोक जे फारोच्या गुलामगिरीतून मोशेद्वारे सो सोडवण्यात आले होते चारशे तीस वर्षाच्या गुलामगिरीतून, त्यांनी फारो आणि त्याचं सैन्य पाहिलं आणि समोर तांबडा समुद्र पाहिला आणि ते खचले. कारण की त्यांनी पाहिलं फारो आणि त्याचं सैन्य, पण त्यांनी हे पाहिलं नव्हतं की देवाने मोशेला एक काठी दिलेली आहे आणि तो ती काठी, वचनाची काठी फार सामर्थ्यशाली आहे, हे त्यांनी लक्षात आणलं नव्हतं. आणि पुढं आपल्याला पाहता येतं की मोशेने ती काठी उगारली आणि तांबडा समुद्र तो भागला आणि ते पार पड ते त्या समुद्रातून पार गेले, पण फारो आणि फारोचं सैन्य त्या समुद्रात गडप झालं. आणि उत्पत्ती अठरावा अध्याय आणि बारा वचनात जेव्हा सारेला, अब्राहम आणि सारेला देवाचं वचन प्राप्त झालं देवदूतांद्वारे, जेव्हा ते नव्वद आणि शंभर वर्षाचे होते अनुक्रमे, तेव्हा देवाचं वचन प्राप्त झालं की पुढच्या वसंत ऋतूमध्ये तुला पुत्र संतान होईल. तेव्हा सारा हसली आणि ती म्हणाली, मी तर जळट आहे आणि माझा धनी देखील वृद्ध झालेला आहे. उत्पत्ती अठरावा अध्याय आणि बाराव्या वचनात. आणि प्रियांनो, ही जी वचनं आहेत ते मी तुम्हाला उदाहरणादाखल, संदर्भादाखल दिले आहेत की तुम्ही परिस्थितीकडे पाहून, तुम्ही शत्रूकडे पाहून, तुम्ही निगेटिव्ह गोष्टींकडे पाहून, तुम्ही सैतानाच्या डावपेचांकडे पाहून तुम्ही धैर्य खचून जाता, तुम्ही भीता, तुम्ही निराश होता. पण देव देवाच्या वचनाकडे आपल्याला पाहिलं पाहिजे, परमेश्वराकडे पाहिलं पाहिजे, पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने तुम्हाला भरलं पाहिजे. आणि जर तुम्ही असं कराल तर प्रतिकूल परिस्थिती देखील अनेक शत्रू तुमच्या आजूबाजूला असताना देखील तुम्ही त्याच्यावर विजय मिळवा, कारण की परमेश्वर तो तुम्हाला विजयी करेल. एक क्लोजिंग वचन आपण वाचूया आणि थांबूया. रोमकरांस पत्र आठवा अध्याय आणि एकतीसावं वचन, देव अनुकूल असल्यास मला प्रतिकूल कोण? आणि याकोब चौथा अध्याय आणि सात वचन, सैतानाला आडवे व्हा म्हणजे तो तुमच्यापासून पळेल. देवाच्या अधीन व्हा. हालेलुया. आपल्याला एकच करायचं आहे, आपल्याला त्या परिस्थितीला पाहत बसायचं नाही, त्या परीस्थितीला पाहून घाबरायचं नाही, तर आपल्याला जिवंत देवाकडे पाहायचं आहे, जिवंत देवाच्या वचनाकडे पाहायचं आहे आणि पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने भरायचं आहे. आता आज दोन दिवसांनी पेंटिकॉस्टचा दिवस येणार आहे आणि मला पण वाटतं पेंटिकॉस्ट दिवसाच्या अनुषंगाने जे काही देवाने ह्या वचनाची प्रेरणा दिली.